मित्रांनो, सर्वांचा लाडका रुसम सप्त हिंद केसरी बकासूरचा पैरा उद्याच्या तरडोली मैदानासाठी शंभर टक्के फिक्स झालेला आहे. हीच मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की मी नेहमीच बकासूरचा पैरा असो, मथुरचा पैरा असो, सर्जाचा पैरा असो, सुंदरचा पैरा असो किंवा इतर टॉप नंदींचे पैरे असो, मी नेहमीच प्रथमच व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, तुमचं मला प्रेम मिळतो. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या. जे कोणी माझ्या व्हिडिओवर नवीन असेल त्यांनी देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी अशा खात्रीशीर टॉप पायऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, उद्याच्या तरडोली मैदानात आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. वार बुधवार दिनांक पंधरा मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान तरडोली गावचे ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त हे पारंपरिक मैदान आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एच एफ डिलक्स, द्वितीय क्रमांकाला एच एफ डिलक्स, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस, षष्टमला अकरा असे मित्रांनो बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानाला सव्वीस वर्षा वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस पी सी लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या तरडोली मैदानात उद्याच्या मैदानात आपला हिंद केसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. मग सर्वांना प्रश्न, बकासूरचा पैरा कोणासोबत? चला तर आपण हेच जाणून घेऊया, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे भारत केसरी वडकीचा बैजासोबत. मित्रांनो, वडकीचा बैजा आणि हिंद केसरी बकासूर ही उद्याच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, वडकीचा बैजा सुद्धा टॉपमध्येच पळणार आहे, स्पीडने पळणारा नंदी आहे. त्यानेच मागे भारत केसरीला दोन नंबरचा किताब जिंकला होता. असा हा वडकीचा बैजा. आणि आपला हिंदी केसरी बकासूरबद्दल तर बोलायलाच नको. ही जोडी उद्या तरडोली मैदानात वडकीचा बैजा आणि बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.